दिनांक 16 मे 2024 रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी गंगाराम पोष्टी ठक्करवाड यांचा जन्म 6 जून 1943 रोजी नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील कासारळी येथे झाला. त्यांचे शिक्षण MSSC पर्यंत झाले होते. कैलासवासी ठक्करवाड यांनी कासारळी ग्रामपंचायतीचे सरपंच, बिलोली पंचायत समितीचे सभापती, नांदेड जिल्हा परिषद कार्य केले होते. श्री गणेश शिक्षण संस्थेचे स्थापना करून त्यांनी बिलोली तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली होती. कैलासवासी ठक्करवाड सन 1999 मध्ये नांदेड जिल्ह्यातील बिलोली मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे गुरुवार दिनांक 7 मार्च 2024 रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे स्मृतीपत्र शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येईल. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. शुक्रवार दिनांक 28 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल.